नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील आनंदनगर या ठिकाणी आहोत आणि आपण आता इथं पाहू शकता की माझ्यासमोर एक निवासस्थान आहे, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन. या ठिकाणी नक्की काय कार्यक्रम आहे याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. गुरुजी नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी रघुकुल दास. इथं गोविंद भक्ती कुटीमध्ये या ठिकाणी दररोज संध्याकाळी 6:30 वाजता मंगळ आरती असते. परत त्यानंतर जप असतो. त्यानंतर भागवतम असतं. आणि दररोज असं सकाळी मंगलभोग दाखवला जातो, तर दुपारी राजभोग येथे इथंच आम्ही बनवतो आणि भगवंताला ऑफरिंग करतो.
सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले या ठिकाणी?
आज सकाळी मंगळारती झाली. मग त्याच्यानंतर तुलसी आरती झाली. नंतर मग परत भगवंताची एक अभिषेक आता पंचामृत, सगळं फळांचा ज्यूस, सगळं मध, तूप, दूध, दही याचा मिक्स असं पंचामृत म्हणून अभिषेक केला जातो.
बरं, साधारण तळेगाव दाभाडे भागातले किती लोक या ठिकाणी येतात?
तळेगाव दाभाडे लोकांचे प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी 100 लोक असतात. आज जवळजवळ 200-250 लोकांचा आम्ही इथं आज येतात गुरुवारी.
आणि किती वर्षापासून चाललं आहे आपले हे?
हे जवळजवळ आता 10-11 वर्ष झाले चालू आहे.
11 वर्षापासून.
2005ला आम्ही सेंटर चालू झालं तळेगावमध्ये.
महाराज नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं डॉक्टर प्रशांत घाडगे नाव आहे. इस्कॉनमध्ये मी अनुग्रह घेतला आहे आणि अनुग्रह घेतल्यानंतरचं नाव माझं परमगोपाल दास आहे.
बरं, आता गोविंद भक्ती कुटीर नक्की याची संकल्पना काय आहे?
गोविंद भक्ती कुटीर हे एक उपकेंद्र आहे, आपलं एक प्रमुख मंदिर आहे इस्कॉनचं, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघाचं, रावेत येथे. गोविंद धाम रावेत. तर त्याचं एक उपकेंद्र इथं आहे, या एक प्रचार केंद्र आहे. जसं आपण हॉस्पिटलमध्ये एका डिसीज लोकं जातात किंवा आजार असल्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये जातो आणि आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला डॉक्टर, एक्सपर्ट लोकं ट्रीटमेंट करून आपल्या शारीरिक व्याधी बऱ्या करतात.
अगदी बरोबर.
तसं इथं आपल्या मनाला ज्या जडलेल्या व्याधी आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, या व्याधींसाठी कोणतं इंजेक्शन नाही आहे, नाही कोणतं मेडिसिन आहे. तर या व्याधी जर दूर करायच्या असतील तर आपल्याला अध्यात्माचा आश्रय घ्यायला हवा, श्रीमद भगवद्गीतेचा, श्रीमद भागवताचा आश्रय घ्यायला हवा. तर आता श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत हे वैदिक ग्रंथ आपले एवढे सुंदर आहेत, पण हे सायंटिफिकली समजून सांगणारे असे प्लॅटफॉर्म नाही आहेत.
अगदी बरोबर.
तर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ हे असा प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपण वैज्ञानिकदृष्ट्या श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवतमचं लोकांच्या जीवनामध्ये प्रॅक्टिकली कसं वापर करू शकतो आणि त्यातून जे मनाला जडलेले विकार आहेत, आपण पाहतो आज एवढी मोठी घटना आपल्या देशामध्ये घडली, पश्चिम बंगालमध्ये, कलकत्त्यामध्ये. या सगळ्या विकारांचं मूळ जर तुम्ही पाहिलं हे षडविकारांमध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. तर याला जर आपल्याला दूर करायचं असेल तर हरिनामाचा आश्रय घ्यायला हवा. श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत या सर्व ग्रंथांचं सार तेच आहे आणि संत तुकाराम महाराजांनी आपल्याला ते सांगितलेलं आहे, नाम घेता उठा होटी होय संसाराची तुटी.
तर आपलं हृदय शुद्ध जर करायचं असेल तर जसं एक युनिव्हर्सिटी असते, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आपण डिग्र्या घेतो, शिकतो. जसं मी ॲग्रिकल्चरचा डॉक्टरेट आहे, तर तिथं मी ॲग्रिकल्चरची कृषीची माहिती घेऊन आलो. तसं हे असं इस्कॉनची जी मंदिर आहेत किंवा उपकेंद्र आहेत, अशी एक युनिव्हर्सिटीज आहेत किंवा एक अशी विद्यापीठ आहेत की जिथं तुम्ही भगवद्गीता, श्रीमद भागवतम शिकू शकता आणि यातून आपल्या जीवनाचा उद्धार करू शकता. बघा, आज प्रत्येकाचं एक ध्येय असतं की मला सुखी व्हायचं आहे किंवा मला काहीतरी ऐश्वर्यशाली बनायचं आहे. पण खरं जे ध्येय आहे आपल्या जीवनाचं, ते खरं ध्येय कोणालाच माहीत नाही आहे की मृत्यूनंतर पुढे काय आहे, की मृत्यू हा शेवट आहे का, की सायंटिफिक बेसिस काय भगवंतांच्या अस्तित्वाला आहे का. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ते इथं आपण सर्व लोकांना, जे जिज्ञासू लोकं आहेत तर त्यांना आपण हे देतो. त्यांना आध्यात्मिकदृष्ट्या लिटरेट बनवतो, साक्षर बनवतो. आज आपण किती जरी मोठ्या डॉक्टरेट पदव्या घेतल्या असल्या तरी आध्यात्मिकदृष्ट्या आपलं ज्ञान आहे ना ते शून्य आहे. आपल्या समाजाची जी अवस्था झालेली आहे ती फार अतिशय निम्न स्तराला गेलेली आहे. कारण अशा कोणत्याही शाळा, अशा कोणत्याही युनिव्हर्सिटीज नाहीत की जिथं हे आध्यात्मिक ज्ञान दिलं जाईल, ज्यातून मन शुद्ध करायला जाईल. पूर्वी श्यामची आई असे संस्कार, आई श्यामला एक आई होती, तिने संस्कार करून श्यामच्या आईने साने गुरूंसारखे महान लोक घडवली. तसे संस्कारित एक कुटुंब, संस्कारित एक समाज जर घडायचा असेल तर अशा उपकेंद्रांचा आणि इस्कॉनसारख्या संस्थांचा खूप मोठा त्याच्यामध्ये रोल आहे. आम्ही इथं पाहतोय, आम्ही सुरुवातीला जसं आमच्या रघुकुल प्रभूंनी सांगितलं की सुरुवातीला 2005ला मोजके भक्त होते, त्यांचं एक कुटुंब आणि हे आमच्या माताजी आहेत यशोदा गोपी माताजी, असे काय मोजके कुटुंब होतं. तर या कुटुंबातून सुरू झालेली ही संस्था आहे, एक बीज रूपामध्ये शिवाजी मित्र मंडळात सुरू झालेली, ती आता वटवृक्षामध्ये रूपांतरित होते. आज इथं शेकडो भक्त आलेले आहेत आणि या भक्तांना हे काय करतात, स्वतः एक प्रेरणा घेत आहेत, एक शुद्ध जीवनशैली जगावी, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर त्यागून आपण भगवंतांची भक्ती कशी करायची, भक्ती मार्गात कसं करायचं हा इथं शिकवला जातो. आणि त्यासाठी हे केंद्र आपण स्थापन केलेले आहेत. आणि आपला हा एक छोटासा जन्माष्टमीचा महोत्सव इथं आज आपण साजरा करतोय. पण आपला जो खरा मोठा उत्सव पूर्ण तळेगाववासियांसाठी आहे तो म्हणजे आपण डिसेंबरमध्ये घेणार आहोत. आपण प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येकाला आपण निमंत्रण देणार आहोत की या कार्यक्रमाला येऊन तुम्ही एक स्फूर्ती घ्या, प्रेरणा घ्या, एक नवीन आध्यात्मिक जीवन जगण्याची, आपलं हृदय शुद्ध करण्याची. तर तुमच्या माध्यमातून मला सर्व तळेगाववासी आणि पंचक्रोशीयांना सांगायची इच्छा आहे की तुम्ही हे भक्तिमार्ग जो आहे तो हृदयापासून स्वीकार करा. भक्तिमार्ग म्हणजे काही सोडणं नाही आहे. जसं अर्जुनांनी युद्ध करायला ज्यावेळी ते उतरले, जेव्हा कृष्णाने अर्जुनाला आज्ञा दिली की माम अनुस्मरणम युद्धच, माझ्या स्मरण करून तू युद्ध कर, कारण मला धर्माची स्थापना करायची आहे. तर अर्जुनाने काही सोडून गेले नाहीत कुठे. तर भक्ती म्हणजे जोडणे आहे. भक्ती म्हणजे काय करायचं आहे, आपल्या जीवनाला भगवंतांच्या नामाशी जोडणे. तर साधा सोपा हा भक्तिमार्ग आहे.
हा वैज्ञानिकदृष्ट्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कामही आपण ह्या छोट्याशा केंद्रामार्फत करत असतो. आणि आम्हाला पूर्ण तळेगाववासी आणि पंचक्रोशींना सगळ्यांना आम्हाला हे द्यायचं आहे, हरिनाम द्यायचं आहे, हा हरिभक्ती द्यायची आहे. आणि त्यासाठी तुमच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्यापर्यंत जर पोहोचू शकलो तर आम्ही अशा अनेक लोकांना इथं आणून त्यांचं हृदय शुद्ध करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करू शकतो. हरे कृष्ण.
नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव योगिता किल्लावाला आहे आणि माझं दीक्षेचं नाव यशोदा गोपी माताजी आहे.
बरं, आता आपण या ठिकाणी किती वर्षापासून येतात?
मी इकडे 11 वर्षापासून येते.
बरं, नक्की काय अनुभव काय भेटतो आपल्याला, नक्की काय प्रेरणा भेटते?
इकडे असा अनुभव मिळतो की गीता आणि भागवत ह्या दोन गोष्टीमध्ये काय ज्ञान दिलेलं आहे त्याची इथं प्रवचनं होतात, त्याविषयी इकडे ज्ञान मिळतं. हा इकडे अनुभव खूप चांगला येतो.
नक्की व्यक्तीने गीता का वाचावी याच्याबद्दल आपण काय सांगाल?
गीता का वाचावी तर गीतेमध्येच दिले की गीता अध्ययनशीलस्य प्राणायाम परायस्य नैव संती पापानी पूर्वजन्म कृतानी च. तर पूर्वजन्मी जे आपले पापकर्म झालं असेल त्या पापकर्मांचा परिणाम गीता अध्ययनाने होत नाही.
बरं
दुसरा लाभ असा आहे की 5000 वर्षापूर्वी अर्जुनाला जो रणांगणात लाभ झाला तो लाभ आपल्याला होतो.
बरं,
आणि असं म्हटलंय गीतेमध्येच की भगवद्गीता किंचित अभिता गंगाजल कणिका पिता. तर भगवद्गीता वाचल्याने आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तसंच भागवताविषयी सुद्धा आहे की भागवतामध्ये एक श्लोक आहे 1.3.43 मध्ये म्हणतात प्रभुपाद की कृष्ण स्वधाम उपगते ज्ञानकर्भादिभिः सह कलो दृष्टदृशामेव पुराणो अर्को उदितना. तर 5000 वर्षापूर्वी जेव्हा भगवंत इकडनं गेले तेव्हा त्यांनी आपला वाङ्मय अवतार म्हणजे भागवत आपल्यासाठी ठेवून गेले. त्या भागवतामध्ये आपल्याला गीता भागवत म्हणजे जसं आपण एखादी वस्तू घरात आणतो त्याचं एक मॅन्युअल असतं कसं वापरायचं, तसं मनुष्य जीवनात आपण कसा वापर केला पाहिजे, कसं वागलं पाहिजे, त्याचं मॅन्युअल म्हणजे गीता आणि भागवत आहे. तर हे गीता भागवत वाचून आपण आपल्या आयुष्याचं कल्याण करू शकतो आणि मृत्यूनंतरची जी आपली तयारी आहे ती आपण ही तयारी गीता भागवत वाचल्याने करू शकतो.
खूप
Thank you.
नमस्कार ताई, आपण या ठिकाणी किती वर्षापासून येता आणि आपली ओळख सांगावी पहिले तर.
नमस्कार. मी माझी ओळख सांगते. माझं नाव रेखा साहेबराव शिरसाट आणि माझं जे दीक्षेचं नाव आहे ते रतिकेली विहारा देवीदासी.
बरं बरं
आणि मी 16-18 वर्षापासून मी इथे येते इस्कॉनमध्ये.
बरं, इथं नक्की काय काय होतात प्रोग्राम, म्हणजे सांगू शकताल काय?
प्रोग्राम असे होतात की दर गुरुवारी सत्संग होतो आणि जवळजवळ 150 लोकांचं इथे भोजन केलं जातं, प्रसाद.
बरं बरं.
आणि राधाप्रसाद प्रभूजी ते या कुर्डीवरून येतात, प्रवचन सांगतात आणि लहान मुलांसाठी पण संस्कार वर्ग वर घेतले जातात आणि जे मोठे आहेत त्यांना प्रवचन घेतलं जातं आणि नंतर प्रवचनानंतर महाप्रसाद महाआरती होते. आणि मग दर गुरुवारी असं घेतले जातं आणि दर रविवारी सकाळी मंगल आरती होते. मंगल आरतीला सगळेजण येतात आणि ती मंगल आरती 6 वाजता होते. नंतर जपा होतं, तुलसी आरती होते, प्रवचन होतं, लगेच महाप्रसाद होतो. असे साप्ताहिक कार्यक्रम 2 सप्ताहातून एका आठवड्यातून 2दा घेतले जातात.
बरं, काय अनुभव येतो नक्की काय सांगाल?
अनुभव असे येतात की एकत्र आल्याने म्हणजे खूप अशी एकत्र फॅमिली असे वाटते आणि शांती पण खूप वाटते, आनंद खूप होतो सगळे एकत्र आल्याने. आणि जे भगवद्गीताचे प्रवचन आहेत ना, त्याच्याने खूप शांती वाटते, ऐकल्याने खूपच छान वाटतं. मी जेव्हापासून इथे येते ना तेव्हापासून म्हणजे ताबडतोब बदल होतात की तुमच्या कानावर जे भगवद्गीतेचे श्लोक किंवा भगवद्गीतेचे प्रवचन कानावर गेल्यावर खूप म्हणजे खूपच फरक पडतो, माणसाचं पूर्णपणे बदलून जातं आणि तो खूप असा आनंदी होतो. हरे कृष्ण.
नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हरे कृष्णा. मी लता नानाजी काकुळते.
बरं.
मी नाशिक जिल्ह्याची आहे, पण आम्ही इथे 25 वर्ष झाले राहतो, 30 वर्ष.
बरं. बरं.
तर तिथे आमचा सत्संग होता, वतननगरला मंदिर होतं, तर तिथे मी जॉईन झाले.
बरं.
मला ह्या माताजींनीच मंदिरात आणलं.
बरं.
तर आम्हाला इतकं प्रसन्न वाटतं, इथे भगवद्गीता ऐकायला मिळते, प्रवचन मिळतं आणि खूप मनाचे परिवर्तन होतं.
बरं.
इथे चार नियमाचं पालन केलं जातं आणि नशापान वगैरे होत नाही, वाईट विचार बुद्धीत येत नाही.
बरं.
ऐकल्यामुळे मन इतकं प्रसन्न होतं की असं वाटतं नाही, खूप लहान
म्हणजे फक्त हे मोठ्या लोकांसाठीच आहे की लहान मुलं वगैरे असं काय?
संस्कार वगैरे
मुलांपासून बालसंस्कार केंद्रापासून सगळेजण येऊ शकता. इथे सेवा केल्याने खूप आनंद मिळतो आणि प्रसन्न वाटतं, खूप प्रसन्न वाटतं स्वतःला की आठवड्यातून कधी गुरुवार येतो, कधी मी सत्संगात जातो.
बरं बरं.
वाईट विचारांपासून दूर जातो माणूस आणि भगवंतांना जोडलेलं आजच्या काळात कलियुगात खूप गरज आहे, कारण सगळीकडे असा कलियुग आहे. कलियुगात भगवंताकडे जाणारे लोक खूप कमी आहेत.
बरं.
म्हणून आपण भगवंतांशी जोडून राहिलं, भगवंतांचे विचार कानी राहिले तर वाईट विचार येत नाही किंवा वाईट वृत्तीपासून आपण लांब राहतो.
बरं.
तर मला इथे येऊन खूप समाधान वाटतं. आमचे गुरु शिक्षागुरू आकुर्डीवरनं येतात, दंडकर प्रभूजी, राधाप्रसाद प्रभूजी, आणि आमच्या इथे काउन्सिलिंग परमगोपाल प्रभूजी असतात.
त्या ताई आल्या होत्या सकाळी,
त्यांच्याही मार्गाने खूप आम्हाला बरं वाटतं. आणि इथे प्रसाद देणारे पण आम्हाला खूप मोठे मोठे लोक आहेत.
बरं.
सकाळी त्या ताई आल्या.
बरं, ठीक.
किरण काकडे भाऊन ते आम्हाला कायम प्रसाद देत राहतात.
बरं, आपण काय सांगाल?
हरे कृष्ण.
मी संजीवनी रमेश भोसले. मी मागच्या वर्षीपासून इथे येते आहे.
हं. हं.
एक मानसिक समाधान खूप मिळतं इथे आणि जे भौतिक जगामध्ये जे आता चाललेले आहेत अत्याचार म्हणा किंवा जे वाईट प्रवृत्ती आहे ते, तर इथे आल्यामुळे खूप फरक पडतो.
हं.
जे तरुण वर्ग आहे तर ते पण खूप इथे नित्य नियमाने येत असतात. गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता साधारण कार्यक्रम असतो इथे.
बरं.
कीर्तन होतं, त्याच्यानंतर 7:30 वाजता प्रवचन होतं. 9:30पर्यंत साधारण प्रवचन असतं. प्रवचन झालं की आरती होते आणि सगळ्यांसाठी प्रसाद असतो. तर प्रसाद पण हा कांदा लसूण विरहित प्रसाद असतो. आणि तरुण वर्ग ह्यामध्ये खूप समावेश झालेला आहे आणि जी मानसिक शांती इथे मिळते ती कुठेच मिळत नाही. आणि इथे आणि रविवारी भागवतमचे क्लासेस असतात. सकाळी आरती असते, तुलसी आरती झाल्यानंतर 2 तासाचे जप असतात. जप झाल्यानंतर प्रवचन असतं. प्रवचन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद असतो. साधारण 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असतो. इथे सगळे भक्त येतात, सगळे सेवा करतात. इथे असे ग्रुपनी सेवा दिली जाते आणि दर गुरुवारी इथे प्रसादाची पण सेवा असते. हरे कृष्ण.
हरिस्तानी ब्रुवंतु न. राजा नेमी म्हणाला, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आपल्या अंतरंगा शक्तीने आणि स्वेच्छेने या भौतिक जगात अवतरित होतात. भगवान श्री हरींनी पूर्वी ज्या काही लीला केल्या आणि भविष्यात ज्या लीला करतील त्यांच्याविषयी मला सांगावे. जसं आता आपण या ठिकाणी सगळे ऐकायला आलो ना की भगवान कोण आहेत, काय आहेत, ते कसे आहेत, ते राहतात कुठे, त्यांचं कार्य काय, ही जिज्ञासा प्रत्येकाला आहे. तशीच जिज्ञासा या ठिकाणी नेमी महाराजांनी नवयोगेंद्रांना केली होती. नवयोगेंद्र हे 9 संन्यासी योगी होते. त्यातली एक आता बोलायला सुरू करतात, त्यांचं नाव आहे दुर्मिल. श्री दुर्मिल उवाच. दुर्मिल म्हणाले, यो वा अनंतस्य गुणान अनंतस्य अनंतान अनुक्रमिशन स बालबुद्धी रजांसी भूमेर गणयेत कथंचित कालेन नैवाखिल शक्ती धामन. अर्थ असा आहे, यो वा अनंतस्य, यो आता जे भगवंत अनंत आहेत, कसे आहेत भगवंत? अनंत. गुणान अनंतान, त्यांचे गुण पण अनंत. अनुक्रमिशन सतु बालबुद्धी, पण जर कोणी विचार केला की मी ते गुण जाणून घेईन, समजून घेईन सगळे सगळे गुण, तर ती बालबुद्धी आहे. म्हणजे तो व्यक्ती फार हुशार नाही. लहान, जसं लहान मुलं कधी कधी मोठ्या मोठ्या गोष्टी करतात ज्या कधी शक्य नसतील अशा, तसं एखादा बालबुद्धी जो व्यक्ती आहे तोच हा प्रयत्न करू शकतो की भगवंताचे गुण किती आहे जाणण्यासाठी.